छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याला जागा नाही आणि जवळजवळ तो गोडाऊनमध्ये टाकण्यात आलेला आणि त्या पुतळ्याचा जिरेटोप तुटलेला आहे. त्याच्यावरती तळ गौतम अदानीच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात गेल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याला जागा नाही आणि जवळजवळ तो गोडाऊनमध्ये टाकण्यात आलेला आणि त्या पुतळ्याचा जिरेटोप तुटलेला आहे. त्याच्यावरती भारतीय जनता पक्षाचे नेते, तथाकथित स्वतःला हिंदूंचे कैवारी समजणारे नेते, बोगस शिवभक्त भाजपमधले, शिंदे गटातले, त्यांचं काय म्हणणं आहे? ह्या मुंबईत म्हणजे महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये शिवपुतळ्याची अशा प्रकारे विटंबना भाजपच्या लाडक्या उद्योगपती आणि कंत्राटदाराकडून होत असेल तर ती अत्यंत गंभीर आणि चिंतेची बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे, पण ते भारतीय जनता पक्ष किंवा मिंदे गटाचं नाही. कारण शिवाजी महाराजांनी जो आम्हाला स्वाभिमान अभिमान शिकवला आहे तो ह्यांच्याकडे गुणभरी उरलेला नाही. म्हणून लाडक्या उद्योगपतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला जो अपमान आहे हे उघड्या डोळ्यानं पाहतायत. आमचे शिवसैनिक तो पुतळा सोडवण्यासाठी गेले मुंबई विमानतळावर, तेव्हा गौतम अदानीचे जे लोक आहेत, बाउन्सर, 200 बाउन्सर ठेवलेत त्यांनी. हे गृहमंत्र्यांना माहीत आहे का? ते बाउन्सर आमच्या शिवसैनिकांच्या अंगावर चाल करून यायचा प्रयत्न करत होते. का? तर शिवाजी महाराजांच्या गोडाऊनमधल्या पुतळ्याची सुटका त्यांना करायची होती. हे या राज्यात सुरू आहे आणि हे यांचे लोक बाहेर जाऊन मोठी मोठी भाषणं देत आहेत हिंदुत्वाच्या नावानं. लाज वाटते तुम्हाला, तुमची महाराष्ट्राला.